हे पाहत, हे तिकडं वाकलेलं दिसते तुम्हाला, हे खालचं इकडं वाकलेलं दिसते. पूर्ण तारं गिरं तूट ताट होऊन उडालेलं आहे. हे पहा, पूर्ण हे खतम काम आहे. नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता आता मी माझ्या शेतात आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता हे माझ्या जे वावरातलं Solar panel आहे. काल संध्याकाळी चार चार पाचच्या दरम्यान जे हवा आली होती, वारा वारा सुटला होता, त्या वाऱ्यामध्ये सोलरच्या दोन प्लेटा उडाल्या. तुम्हाला दिसत असन ह्या साईडची एक आणि ह्या साईडची एक, दोन प्लेटा तिथं खाली पडलेल्या आहे. ह्या इथून उडत येऊन ह्या ठिकाणी तिथं येऊन त्या पडलेल्या होत्या. तर मी तुम्हाला दाखवतो, आपण जवळ जाऊन पाहू. अशा प्रकारे नुकसान झालं आहे आणि ह्या नुकसानाची भरपाई मिळणार आहे की नाही हे काही माहीत नाही. तुम्ही पाहू शकता ह्या तिथची एक प्लेट कसं तुटून पडलेलं आहे आणि ह्या ठिकाणची एक प्लेट अशा पद्धतीनं पूर्ण पाहू शकता तुम्ही तुटून खाली पडली आहे. आणि ही प्लेट फुटलेली आहे की काय माहीत. पूर्ण अशा ह्या ज्या क्लिपा होत्या हे पाहू शकता तुम्ही, किती याचा तुम्ही दर्जा पाहू शकता. हे असं हलू राहिलं, किती चांगल्या प्रकारचं हे मटेरियल वापरलं आहे की दर्जाहीन मटेरियल वापरलं आहे हे याच्याहून समजते. हवा आल्यानंतर जर ह्या प्लेटा उडत असन सोलरच्या, तर सोलर हे काहीच कामाचं नाही आहे. याच्यापेक्षा आपल्याला हे लाईन असलेली बरी. तुम्ही पाहू शकता हे जे लाईनचे खंबे आलेले आहे, एकही खंबा पडला नाही की एकही तार ह्या लाईनचं पडलेलं नाही आहे, पण हे सोलर उडून गेलेलं आहे. तर तुम्ही आता ठरवा की तुम्हाला सोलर घे घेणं परवडेल की शेतातल्या विहिरीवर लाईन घेणं परवडेल. मी तर म्हणतो सोलर तुम्ही घेऊच नका. हवा आली आणि हवेमध्ये जर तुमचं असं नुकसान झालं तर हे एक प्लेट कमीत कमी बारा ते चौदा हजार रुपयाची एक प्लेट आहे आणि याचं पैसे जर तुम्हाला तुमच्या खिशातून द्यायचं काम पडत असेल तर ह्या माया दोन प्लेटा ह्या तुटून पडल्या आहे. दोन प्लेटा ह्या बारा हजाराची एक म्हटलं तरी चोवीस पंचवीस हजार रुपयाच्या ह्या प्लेट आहे. ह्या गरीब शेतकऱ्यानं कशा काय विकत आणायच्या? तर तुम्ही पूर्ण हे तुटून पळालं आहे, पूर्ण तुटून हे उडून गेलेली प्लेट आहे, पाहू शकता तुम्ही. आणि केबल वेबल पूर्ण तुटलेले आहे. हे पहा, इथं अशा प्रकारचं पूर्ण तुटून गेलेलं आहे. हे पहा, ह्या प्लेटा मजबूत प्लेटा नाही आहे, ह्या एकदम बोगस मटेरियल वापरलेलं आहे. पायाची फिटिंग पहा, अशा प्रकारची फिटिंग केलेली आहे. या याचं छिद्र कुठं आहे इथं, आणि हे कुठं छिद्र मॅच होते काय, काहीच मॅच होत नाही. आणि अशा प्रकारचं बोगस काम केलं आहे. तिथं मी बांधून दिलं, असं प्रत्येक ठिकाणी आहे. आता हवा आली तर हे अशी पाटली हालून याचा धिंगाणा होऊ शकते. प्रॉपर फिटिंग केलेली नाही आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे इथं फिटिंग नाही आहे, इथं पाहे हे हलू राहिलं, इथं फिटिंग नाही आहे, इथं हे छिद्र मॅच होत नाही आहे. इथं हे प्लेट अशी डलडल हलते. हे हे पहा, हे पहा, हे अशी हलू राहिली दिसते. तर हा जो बॉक्स आहे हा तुम्ही पाहू शकता, सोलर पंप कंट्रोलर जे आहे हे आहे ओसवाल कंपनीचं. तुम्ही पाहू शकता इथं ओसवाल कंपनीचं कंट्रोलर आहे. आणि ही प्लेट प्लेट तुम्ही पाहू शकता, टाटा पॉवर सोलरची, टाटाची हे प्लेट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर एम एस सी बीवाले अशी जबरदस्ती करत असन, सक्ती करत असन की तुम्ही Solar panel घेतलंच पाहिजे, तर अजिबात घेऊ नका. माय तुम्हाला सांगणं आहे, अजिबात तुम्ही Solar panel घेऊ नका. तुम्हाला घ्यायचं असेल तर लाईन घ्या. लाईन एवढं बेस्ट काहीच नाही आहे. फक्त त्रास आहे, दिवसभर लाईन राहत नाही, चोवीस तास लाईन राहत नाही, बारा घंटे लाईन राहत नाही, कधी दिवसा लाईन राहते, कधी रात्री लाईन राहते, कधी लाईन राहते. पण तो त्रास पुरला, पण हा असा त्रास पुर पुरत नाही. हे तुम्हाला बारा हजार, चौदा हजार, कधी पंचवीस तीस हजार, हे जर पूर्ण ढोपटी बेलनं जर उडून पळालं ना, तर एवढे पैशाचं तुम्ही स्वतः खरेदी करून आणू शकत नाही. त्यापेक्षा लाईन पुरली. हे काहीच कामाचं नाही. हे तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण बोगस आहे बाय, पूर्ण हे आपटन असं हलू राहिलं. ह्या सर्व प्लेटा अशा ढिल्ल्या झालेल्या आहे, सर्व प्लेटा ढिल्ल्या झाल्या, सर्व ढिल्ल्या झाल्या, पूर्ण कामातून जाऊ शकते. हे काहीच कामाची गोष्ट नाही मित्रांनो. याच्यासाठी जर काही नुकसान भरपाई भेटत असेल, त्याच्यासाठी काय क्लेम केला पाहिजे, कुठं गेलं पाहिजे, कोणाजवळ गेलं पाहिजे, ते मला माहीत नाही. ते तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे याची भरपाई कशी भेटणार आहे तर. आणि तुमच्याकडे जर सोलर सिस्टीम असन तर सांभाळून राहा, सांभाळून ठेवा, वेळोवेळी येऊन येऊन याची पाहणी करत जा, हे फिट आहे की नाही. हे पहा, हे पूर्ण हालते, हे काही तालच आहे याचा, जास्त हवे आली तर काही कामाचं नाही. काही काही ठिकाणीच असं फिट केलेलं आहे आणि काही ठिकाणी तर हे जे छिद्र आहे ना, याचे ना ते हे आणि हे हे छिद्र मॅच होत नाही. आणि मॅच जर झालेस आणि हवा आली तर याच्यातून हे हे तुटून याले घेऊन पळते, याले पूर्ण फाडून टाकते. हे पूर्ण डुप्लिकेट असल्यासारखं आहे. लय सल्ला माल वापरला आहे याच्यात, चांगला माल वापरला नाही आहे. तर मी घेणार नव्हतो. त्या टायमाले मुख्यमंत्री सौर पॅनल योजना आली होती, बहुतेक फडणवीस साहेबाच्या काळातली योजना होती. आणि फडणवीस साहेबांना अशी सक्ती केली होती की ज्याच्या तुम्हाला जर विहिरीवर लाईट पाहिजे असन तर लाईन भेटणारच नाही. त्यावेळेस कमीत कमी दोन एक वर्ष तरी विद्युत लाईन लाईनीची पूर्ण साईडच बंद होती, ओपनच होत नव्हती.
न फक्त हे सोलरची साईड ओपन होत होती. तर आपले इंजिनियर होते एम एस सी बीत, तर त्याने सक्ती केली की तुम्ही सोलरच घ्या, नाही तर तुमचा अर्ज बाद होईल, तुम्हाला सोलर भेटणार नाही, सोलरही भेटणार नाही, लाईनही भेटणार नाही असं म्हणत होते. म्हणून हे त्या इंजिनियरनं मला हे सोलर घ्यायला लावलं जबरदस्तीनं. आणि आपले मुख्यमंत्री साहेब त्यानं हे योजना आणली डुप्लिकेट, हे सोलर घ्यायला लावलं. आता डुप्लिकेट योजना ह्या मुख्यमंत्र्यांना आणली न हे जर हे ढोपटी बेलनं उठून पळालं काही नाही, याचा जो त्रास आहे दुनियाभराचा आहे आपल्याला शेतकऱ्याला, म्हणजे पेक्षा हे शेतकऱ्यासाठी लाईन बरी आहे, लाईनच घ्या तुम्ही, एवढं माझं म्हणणं आहे बा. व्हिडिओ पाहू राहिले त्यापैकी कोणाच्याकडे अशी सोलर आहे आणि कोणाला अशा प्रकारचा वाईट अनुभव आलेला आहे? जर अनुभव आलेला नसेल आणि तुम्ही जर बरोबर काळजी घेतली नसेल तर तुम्हाला असा अनुभव येणार आहे, तर प्लीज कमेंट करून सांगा. बस एवढंच तुम्हाला सांगतो. हे जे प्लेट आहे ना, हे अशी उडत उडत आलेली होती आणि हे तुम्हाला दिसते, ह्या हे जे दिसते ना, हे पावलं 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 दिसते ते निंबाचं झाड, त्या निंबाच्या झाडापाशी उडत गेलेली होती. रस्त्यावर जर गेली असती ना तर एखाद्याने उचलूनही नेली असती. हे पूर्ण वाकलेलं आहे, ते पहा तुम्ही, हे पहा, हे तिकडं वाकलेलं दिसते तुम्हाला, हे खालचं इकडं वाकलेलं दिसते. पूर्ण तारं गिरं तूट ताट होऊन उडालेलं आहे. हे पहा पूर्ण हे खतम काम आहे. बघा कसं आलं ते, हे पहा कसं पूर्ण ढिल्लं झालं आहे, पूर्ण ढिल्लं झालं. तर पूर्ण चार आणि तीन सात प्लेटा राहिल्या आहेत, ते सातही प्लेटा अशा ढिल्ल्या झालेल्या आहेत.